Preview.
श्री जोगेश्वरी माता व भैरवनाथ महाराज यांचे मुखवटे व दागिने मंदिरात वाजत गाजत आणले. रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी नागोठणे ग्रामदैवत श्री जोगेश्वरी माता व श्री भैरवनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्यास सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता श्री जोगेश्वरी माता व श्री भैरवनाथ महाराज यांचे मुखवटे व दागिने सुरक्षित ठिकाणाहून श्री जोगेश्वरी मातेच्या मंदिरात वाजत गाजत आणण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मंदिरात देवीचे दागिने व मुखवटे आणल्यावर येथील पुरोहित गणेश सहस्रबुद्धे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. नवग्रह होमपूजनाचा मान सहसचिव अनिल पवार व सौ निकिता पवार यांना व सत्यनारायण पूजेचा मान उत्सव समिती सदस्य मच्छिंद्र साळुंके व सौ रेश्मा साळुंके यांना देण्यात आला. यावेळी श्री जोगेश्वरी देवस्थान विश्वस्त समितीचे सचिव दिलीप टके, उत्सव समिती अध्यक्ष चंद्रकांत ताडकर, उपाध्यक्ष संतोष चितळकर, खजिनदार जितेंद्र कसबजे, सहसचिव अनिल पवार, सहखजिनदार सतीश पाटील, सदस्य सुरेश गिजे, दिगंबर खराडे, रोहिदास हातनोलकर, रवींद्र वाजे, विलास खंडागडे, सुधाकर निंबाळकर, गोपाळ खंडागडे, हरीश टिके, बिपिन सोष्टे, मनोज टके, चेतन टके, विवेक रावकर, संतोष जोशी, अनंत चितळकर, ऋषिकेश भोई, विशाल खंडागडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.